लोकसभा व विधानसभा या दोन्ही निवडणुकीत आश्वासन देऊन शेतकरी कर्जमाफी केली नाही, सत्ताधारी मंडळींना धडा शिकवा, आमदार अमित विलासराव देशमुख. लातूर जिल्हा परिषद व पंचायत समिती स्थानिक स्वराज्य संस्था सार्वत्रिक निवडणूक दोन हजार सव्वीस प्रचार आता शेवटच्या टप्प्यात पोहोचला असून उमेदवारांच्या प्रचारार्थ जाहीर सभा, कॉर्नर बैठकांसह मतदारांच्या भेटीगाठी घेत उमेदवारांकडून संवाद साधला जातो आहे. लातूर जिल्हा परिषद व पंचायत समिती सार्वत्रिक निवडणूक दोन हजार सव्वीस निमित्तानं राज्याचे माजी वैद्यकीय शिक्षण व सांस्कृतिक कार्यमंत्री तथा लातूर जिल्ह्याचे माजी पालकमंत्री आमदार अमित विलासराव देशमुख यांच्या प्रमुख उपस्थितीत गुरुवार पाच फेब्रुवारी रोजी सायंकाळी लातूर तालुक्यातील पाखर सांगवी जिल्हा परिषद गट व गण तसेच गंगापूर पंचायत समिती गणातील काँग्रेस आघाडी उमेदवारांच्या निवडणूक प्रचारार्थ गंगापूर या ठिकाणी प्रचार सभा पार पडली. लातूर तालुक्यातल्या पाखर सांगवी जिल्हा परिषद गटातील सोनाली रमेश थोरमोटे व पंचायत समिती गणातील अक्षय अप्पासाहेब देशमुख आणि गंगापूर पंचायत समिती गणातील शिवानी रामकृष्ण शिंदे या काँग्रेस आघाडी उमेदवारांच्या प्रचारार्थ जय गंगापूर येथील किसान विद्या मंदिर प्रांगण या ठिकाणी जाहीर प्रचार सभेचं आयोजन करण्यात आले होते. यावेळी बोलताना माजी मंत्री आमदार अमित देशमुख म्हणाले, लातूर जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणूक निमित्तानं आपण गंगापूर या ठिकाणी आयोजित विराट सभेसाठी एकत्र आलो असून गंगापूर हा काँग्रेसचा बालेकिल्ला आहे. या ठिकाणी येताना बाबळगाव पासून इथे येताना आदरणीय विलासराव देशमुख साहेबांनी निर्माण केलेलं वैभव पाहायला मिळालं. या भागाचा मोठ्या प्रमाणावर कायापालट झाला असल्याचं दिसून आलंय आणि हे काँग्रेस पक्ष गेली साठ वर्ष आपल्या विश्वासाला तडा जाऊ न देता केली असल्याचं सांगत त्यांनी काँग्रेस एवढी खोलवर रुजलेली असून त्याला कुणीही धक्का लावू शकत नाही असं म्हणत गंगापूरचे आदरणीय शिवाप्पा कानडे यांच्या आठवणींना उजाळा त्यांनी यावेळी दिला. लातूर जिल्हा परिषदेत दहा वर्ष भाजपची सत्ता होती. आपण जिल्ह्यात, राज्यात व देशात गेली दहा वर्ष सत्तेत आहोत, पण या काळात सर्वसामान्य माणसांच्या कल्याणाचं काम करता आलं नाही. साधे जिल्हा रुग्णालय त्यांना अद्याप करता आलं नाही आणि हे आता आपल्यासमोर मतं मागायला येत असून त्यांना तसा नैतिक अधिकार तरी आहे का याचा विचार करावा असं म्हणत लातूर महानगरपालिका ताब्यात घेऊन त्यांना लातूरचे लचके तोडायचे होते, पण लातूरच्या नागरिकांनी लातूर मनपाच्या तिजोरीच्या चाव्या आमच्या हातात दिल्या असून या निवडणुकीत लातूर जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या चाव्या काँग्रेस पक्षाच्या हाती देतील याचा विश्वास असल्याचं त्यांनी सांगितलं आहे.
पुढे बोलताना ते म्हणाले, आज आपण पाहतो आहे लातूर जिल्ह्यात असेल की मग राज्यात असेल अथवा देशात असेल, काय परिस्थिती आहे. आपण पाहतोय शासनाच्या योजनेचा लाभ देताना अर्जदार लाभार्थ्यांना पैसे द्यावे लागतात. शासकीय कार्यालयात लाच दिल्याशिवाय कामं होत नाहीत, घरकुल मिळत नाही, विहीर मंजूर होत नाही, पत्र्याचे शेड मंजूर होत नाही, गोठा मंजुरीस देखील पैसे मोजावे लागतात. भ्रष्टाचारानं बरबटलेल्या कारभाराला आपल्या मताच्या ताकदीनं उलटून टाकायचं असून लातूर तालुका आणि लातूर जिल्ह्याला आपल्याला विकासाच्या मार्गावर न्यायचं आहे. यासाठी काँग्रेस आघाडीच्या माध्यमातून आपल्याला या लातूर जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीत स्वच्छ पारदर्शक कारभार करायचा आहे. यासाठी आपली साथ अत्यंत महत्त्वाची असल्याचं आमदार अमित देशमुख म्हणाले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.